न्यायालयानं निरीक्षण नोंदवल्यानंतर आता shivsena उबाठा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. Kolhapur मध्ये टोल न घेता जाण्याची मागणी आहे जाते. Ravikiran ingawale जिल्हा प्रमुख आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन या ठिकाणी होताना पाहायला मिळतात आणि विना टोल आता.
नमस्कार, LokmanyaNewsdigitalmedia चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे shivsena जिल्हा प्रमुख रविकिरण विष्णुपंत इंगवले यांच्या मार्गदर्शनाखाली टोल संदर्भात आंदोलन करण्यात आले. सविस्तर बातमी अशी: सर्वोच्च न्यायालयाचा टोल वसुलीच्या रस्त्याविषयी निर्णयाचा शासनाने आदर करावा, अन्यथा shivsena तीव्र आंदोलन करेल. शासनाच्या निर्धारित केलेल्या कुठल्याही योजना जर शासनाची कृपादृष्टी असेल तर काम करणाऱ्या कंत्राटदारांना किती लखपती नव्हे तर अब्जाधीश करणारे ठरतात, याचे उत्कृष्ट उदाहरण म्हणजे राष्ट्रीय महामार्गावर केली जाणारी टोल वसुली. अखेर सुप्रीम कोर्टाने परवा खडसावून जर रस्ते सुनियोजित व उचित योग्य व्यवस्थित व चांगले नसतील तर टोल आकारणी करू नये अशा प्रकारचा एक क्रांतिकारी जनतेच्या हिताचा निर्णय घेतला. खरं तर ही टोल वसुली आणि रस्त्यांची परिस्थिती हा एक अत्यंत मोठ्या परीक्षणाचा आणि जनतेच्या रोषाचा विषय झालेला असताना आता सुप्रीम कोर्टाने निर्णयानुसार असणाऱ्या राज्य शासनातील झारीतील शुक्राचार्यांनी या टोल वसुली करणाऱ्या कंत्राटदारांना सदरचे रस्ते त्वरित दुरुस्त करून सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाचा आदर करण्याविषयी सुनावणे गरजेचे असताना सुद्धा आता जर परिस्थिती सुधारली नाही तर निव्वळ किनी टोलनाका हा प्राथमिकरित्या आज जनतेसाठी मोकळा केला गेला आहे. त्याच पद्धतीतून महाराष्ट्रातील सर्व टोलनाके जनतेसाठी मुक्तद्वार केले जातील. शिवशाहूच्या या Kolhapur नगरीत समाजहिताचं राजकारण करणाऱ्या shivsena प्रमुखांचा वारसा आणि उद्धवजींचा विचार घेऊन काम करणाऱ्या शिवसेनेचा हा विचार महाराष्ट्रात झंझावातासारखा पोहोचेल आणि सोन्याची अंडी देणारी कोंबडी असणारे हे टोलनाके उद्ध्वस्त केल्याशिवाय जनता शिवसेनेच्या साथीने राहणार नाही. धन्यवाद.